मॅच जिंकल असं वाटतंय मित्रांनो. आता एकच विकेट पाहिजे मित्रांनो आता आपल्याला, बस जिंकलो आपण फायनल मॅच. कॅच जिंकलेली आहे मित्रांनो.
यो काय मस्त कॅच घेतला. जंप करून कॅच घेतला.
तर चला आता निघू लवकरच. मित्रांनो, मस्त वर्ल्ड कप जिंकलेलो आहे आपण आता आणि आता आपण चाललो आहे पुण्यामध्ये. तुम्हाला दाखवतो तिकडची मजा काय असणार आहे. आता आपण चाललो आहे मित्रांनो खाली. वर्ल्ड कप जिंकलेला आहे मस्त. खाली जाऊन दाखवतो तुम्हाला कोण कोण आहे, कोण कोण नाही. मित्रांनो, आपले नेहमीचे कार्यकर्ते आलेले आहेत, इकडे बघू शकता. सोसायटीत आता आम्ही फटाके लावणार आहे मित्रांनो. मस्त मॅच जिंकलेली आहे आज आपली. समीर भाऊ फटाके लावतोय.
समीर भाऊ आग लावे.
समीर भाऊ आग लावे, आग लावतोय. <laughs> लागला आहे स्काय शॉट. Vande mataram. आता कस भारत म्हणाल तस. मित्रांनो, लय मजा येणार आहे पुण्यामध्ये. आता आपण निघालोय पुण्यामध्ये. मास्तर येतोय खाली का कल्टी मारतोय काय माहित. मास्तर येतोय का नाही काय फिक्स नाही अजून. राकेश भाऊ, तू मॅच बघितली का?
स्टार्टिंग ते एंड पूर्ण.
मजा आली ना?
एकदम धमाल. मला वाटलेलंच इंडिया जिंकणार आहे, म्हणून मी सगळे फटाके रेडी ठेवलेले.
तू मॅच बघितली का?
हो, पूर्णपणे बघितली.
<laughs> मित्रांनो, याला मगाशी विचारलं मॅच बघितली का, म्हणलं काहीच बघितली नाही मॅच.
म्हणजे अधून अधून थोडं अधून मधून बघितली.
पण फक्त भारत जिंकलाय ती आम्हाला खुशी आहे. मॅच बघू नाही बघू,
इंडियन वुमेन्स क्रिकेट टीम जिंकलेली आहे, हा खूप मोठा आनंद आहे.
त्याचाच आम्हाला भरपूर आनंद आहे आणि तो आनंद आम्ही साजरा करायला जाणार आहे पुण्यामध्ये एफ सी रोडला. गर्दी आहे नाही आहे आम्हाला काहीच माहित नाहीये, पण आम्ही जाणार आहे. आता हे मास्तर नेहमी सारखंच त्याची बडबड असते, तुम्हाला माहिती.
ते चहा पिऊन येईल.
तो आता चहा बनवत असेल, रात्रीच्या सव्वा बारा वाजले, चहा बी बनवून मस्त पिऊन येईल तो आणि मग म्हणाल चला कुठं जायचंय सांगा. तर बघू आता मास्तर कधी येतोय, निघायचंय आम्हाला लवकर. मित्रांनो, आज झोपेतनं उठून येतो नेहमी, कुठे जायचं असलं तरी. चहा बी पिला मास्तर?
लेक्चर सुरू आहे.
कायच लेक्चर सूर्य.
नाही हो, एक्झाम आहे.
नाही नाही नाही,
ए अजून लेक्चर घे ना गाडीमधून.
येडा आहे का? टॅब वरती घेतोय शेट मी.
बघा याची नाटकी बघा, नेहमी सारखी.
आम्ही टॅब खाली नाही, मला पोरं गेल्या, आम्हाला सांगत आलं का?
गाडीत बस लवकर मास्तर, तुला मैत्रीची शपथ आहे, गाडीत बस.
नाही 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 हो, एक्झाम आहे, एक्झाम आहे. हो शेट, मी काहीच नाही.
फोन स्विच ऑफ कर, तुला मैत्रीची शपथ आहे. सांगे समीर भाऊ.
अरे पोरं गेले सेलिब्रेट करायला, काय तुझं
नाही नाही
चल दोन
नाटक?
नाही हो,
अर्धा तास येतो. चल, मला पण झोपायचं आहे.
बस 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 ना बस ना.
एक्झाम आहे, एक्झाम आहे खरंच.
अरे हो ना, गाडीत घे ना तू.
एक्झाम आहे शेट, नाही तर आलो असतो.
काय नाही, तू नाटकी सांगतोय.
कधी एक्झाम?
याला घरचे सोडत नाही मित्रांनो, म्हणून हा येत नाही.
उद्या आहे. नाही नाही, एक्झाम आहे शेट. मी रात्री कधी ऑनलाईन नाही घेतला.
चल ना लगेच जाऊन येऊ, मला पण झोपायचंय येडे, मला पण लगेच यायचंय.
रोड काय लगेच आहे का?
अरे लगेच यायचंय.
ट्रॅफिक.
एक्झाम आहे.
तुला मैत्रीची शपथ आहे बघ, मैत्री इम्पॉर्टंट आहे का काय? ब्लॉग मध्ये येतंय सगळं.
अहो शेट, एक्झाम आहे.
तुला मैत्रीची शपथ आहे, लवकर बस. आणि मी टाकणार आहे सगळं. घरी शिव्या का आजच्या दिवस आमच्यासाठी. बस लवकर इकडनं चल. बघा मित्रांनो, मैत्री पुढं काहीच नसतं. मला माहिती आहे तो घरी शिव्या खाणार आहे, पण तो येणार. कारण आहे ना, खरं सांगा तुम्हाला, मैत्री पुढं काहीच नाही मित्रांनो.
तू गाडीत पळव राकेश भाऊ फक्त आता याला.
आता आता याला कधी सोडायचं ते आमच्या हातात आहे.
त्याला दाखव.
नाही हो, लेफ्ट करून.
हा एकदा गाडीत बसलाय आता मित्रांनो, बघा गाडीत बसलाय
नाही नाही, अर्धा
नाही हो.
आता. हा याला कधी सोडायचं ते आमच्या हातात आहे मित्रांनो. मित्रांनो आता चाललोय आम्ही पुण्यामध्ये. तुम्ही बघू शकता हायवेला लागलो आहे. भारत माता की वंदे Vande mataram. मित्रांनो आता पोहोचलोय आपण एफ सी रोडला. तुम्हाला गर्दी दाखवू शकतो पुढं. गर्दी बघा किती आहे पुढं, फुल गर्दी आहे. आणि पोलीस साहेब सगळे बंदोबस्तात आहेत. येतो बघा. भारत माता की वंदे वंदे, भारत माता की, भारत माता की वंदे वंदे. फुल मजा येते मित्रांनो, फुल फुल पब्लिक आहे रोडला. इथं काय तर शॉर्ट झालेला दिसतोय मित्रांनो. भारत माता की वंदे वंदे, भारत माता की वंदे, भारत माता की वंदे वंदे. बघा कसं आहे पब्लिक. त्याने आमच्याकडनं झेंडा घेतलाय फोटो काढायला मित्रांनो, त्याच्यामुळे थांबलोय इथं. लय पब्लिक उत्साही आहे. बघा कार्यकर्ता बघा कसं आहे धिंगाणा.
कसं आहे धिंगाणा, कसा आहे पाऊस बिऊस मित्रांनो, फुल पब्लिक आहे इथं. हो का, त्यांनी काय लिहिलंय मित्रांनो, वर्क फ्रॉम होम. मित्रांनो पोलीस आलेले आहेत फुल जोरात. हो का, पोलीस बघा आलेले आहेत. पोरं पब्लिक बा कसलं पळायला लागले, पब्लिक बा कसं पळतंय, पब्लिक पळायला लागले. माग आमच्या पोलीस आलेत मित्र. समीर भाऊ काय झालंय? कधी दांडका पडू शकतो मागणं, कधी पण दांडका पडू शकतो मित्रांनो.
कधी पण पडू
पोलीस आलेत, पोलीस पळून लावतात ते. हो का, पोलिसांची गाडी दिसते का माग तुम्हाला? सरळ दांडकी टाकतात ते. मास्तर मास्तर काय झालं? लय डेंजर पोलीस आलेत मध्येच मित्रांनो. हम्म. फटाके कसे पण फोडायला लागलेत मित्रांनो, त्याच्यामुळे पोलीस आले. हो का, हो का, हो का, हो का, कुठूनही सोडतात ते पब्लिक मध्ये. चला मित्रांनो, आता जवळ दांडक दांडक लय जवळ आले, कधी बसू शकते, त्याच्यामुळे आपण जाऊ आता. समीर भाऊ दांडक कधी पण पडू शकत. ए मास्तर बसल ठापकन, चल. काय झालं राकेश भाऊ?
राकेश भाऊला थांबायचंय.
ए, इकडनं पण आले. चला मित्रांनो, आता बघू शकता आपल्याला एक मित्र भेटलाय, कधी दांडका पडू शकता आम्हाला.
का मारतात ते तुम्ही बघू शकता. सांगू शकत नाही. ते बघा, ते आमच्या मागच येत आहेत.
हा, काय म्हणाल?
दांडा पडायच्या आधी
गाडीत बसा, दांडका पडायच्या आधी गाडीत बसा. हो का, पळत कसं सुटलंय बघा पब्लिक. <laughs> मास्तर कुठं लपून बसला? हो का, पळापळ बघा मित्रांनो.
आपलं निवांत चालव, पळलं की त्यांना वाटतं आपण शॉट केला.
हा, निवांत चालायचं मित्रांनो, आपण आपलं आहे की नाही मास्तरचं म्हणणं आहे, निवांत चाला, पळापळ करू नका.
पळलं तर गेम होतो.
हा, आपण आपलं चाललेलो आहे म्हणा साहेब. मित्रांनो लय स्ट्रिक्ट पोलिसांनी अजिबात थांबून देईना झाले, लय पळापळ चालू आहे. जे फटाके फोडतील त्यांना पण मारायला लागले. हो का, पोलीस मागच आहेत आमच्या. मित्रांनो खेळ संपलेला आहे आणि कधी मार खायला लागू शकतो इथं.
खेळ संपलेला आहे.
समीर बाबू माग मागच बघतोय, पुढं बघ ना.
थोडक्यात वाचलेलो आहे,
मागे दांड दिसत आहे.
थोडक्यात वाचलेलो आहे.
मागे दांडकी सगळी टपाटप पडत आहे. मास्तर तर लय थोडक्यात वाचलं, लय थोडक्यात. मास्तरला बसतच होता, तेवढ्यात वाचलाय मास्तर. मास्तरनी दुसऱ्यांवर नाव टाकलंय, नाही तर शंभर टक्के मास्तरला दांडका पडलं असतं. आणि आता पुढे पळत चाललंय. अरे थांब बाबा, आपली मागच आहे आपल्या.
अरे पोलीस मागेच आहे.
पोलीस आमच्यात माग मगाचपासनं काय आता ते कळना. आता आमच्या गाडीजवळ आम्ही आलोय, गाडीत बसतो मित्रांनो गपचूप.
ड्रायव्हर गेला काय परत मागे?
दांडका खायच्या आत गाडीत बसतो.
म्हणायचं
मित्रांनो आता परत आपण त्याच रोडला आलोय. शांतता बघा आणि पोलिसांचा ताफा बघा फक्त तुम्ही. काय
तेच पोलीस दांडा टाकणार होते समोरून यायला.
हो का, थोडक्यात वाचलोय आम्ही मगाशी. दिसला का ताफा, दिसलाय का तुम्हाला?
पोलीस मित्र
सगळी पळवली, सगळी टोटल गायब केलेली आहेत मित्रांनो इथली जेवढी मागायची होती का. हो का, मास्तर या मॅडम कडनं मार खाता खाता राहिलाय. थोडक्यात वाचलंय, थोडक्यात. कोणच दिसत नाही या चौकात. किती धिंगाणा होता मागाशी. सगळे घरी जाऊन आपापल्या गोदडीमध्ये झोपलेले आहेत मित्रांनो, निवांत. खाली गेलाय, पूर्ण रोड खाली झालेला आहे. आणि आता आम्ही पण आमच्या घराकडे वाटचाल करत आहे मित्रांनो, घरी निघालेलो आहे. मास्तर खुश झालेला आहे घरी निघाल्यामुळं.
लवकर झालं म्हणून.
मास्तर म्हणला बरं झालं लवकर झालं.
नाही हो, मी दांडा नाही खाल्ला म्हणून खुश आहे.
मास्तर लय थोडक्यात वाचला मित्रांनो. त्याला शंभर टक्के त्या मॅडमनी दांडकं टाकलं असतं, त्यांनी बरोबर दुसऱ्यावर नाव ढकलले आहे. लय हुशार आहे त्याचा कारण मास्तर. तिथं काय झालं, ते सगळे पोलीस आले आणि तिथं फटाका वाजला, त्यांनी डायरेक्ट दांडकी सुरू केली मारायला. तेवढ्यात मास्तर त्यांच्या समोर होता, एकदम थोडक्यात वाचला. त्यांनी ते डायरेक्ट हात असा दाखवला त्या दुसऱ्या लोकांकडे, त्याच्यामुळे वाचला.
ते तुमच्या इकडे जायचं का ते मॅगी काय खायचं?
नाही
हो का, फुल पोलीस बंदोबस्त चालू आहे हो का.
ओ, कुठून घेताय गाडी?
पोरांना पकडलेलं आहे.
चार पाच पोरांना पकडलेले.
ते पुढून आहे.
आता आम्ही चाललोय कॉफी प्यायला मित्रांनो. मास्तरला रस्ता माहिती आहे. मास्तर तू काय घेणार आहे? <laughs> मास्तर काय घेणार आहे सांग लवकर चल. मास्तरची गडबड सुरू झालेली आहे. चला चला करायला लागलाय. घरनं फोन आलेला आहे मास्तरला, सारखा चला म्हणतोय. फोन आलाय घरनं, काय म्हणतायत? तू तर म्हणला क्लास आहे माझा आणि <laughs> काय कॅन्सल केलेला आहे का क्लास? घरचे उचकले, मास्तरच्या घरचे उचकले. समीर भाऊ तुझा काय
त्याला वर्ल्ड कप भेटला.
वर्ल्ड कप भेटलाय. मास्तर काय झालं राव, ते ऑर्डर पण देईना राव. मास्तरला घरनं फोन यायला लागले राव. चला राव लवकर जायचंय आम्हाला. मास्तर ते घरी पोहोचलो असतो आतापर्यंत. समीर भाऊ चला कोल्ड कॉफी पिऊ आणि मॅगी खाऊ आणि हे ते काय बोलायचं मास्तर राव याला सांग.
अरे किती दिवसानंतर खाली आलो आपण?
एक आठवड्यानंतर करेक्ट
एक आठवडा, एक आठवडा
करेक्ट एक आठवड्यानंतर भेटलो मित्रांनो आम्ही. आणि त्यात मास्तरचे लागले आहेत आता, त्याला घरनं लय फोन येत आहेत सारखेच. त्याचं तोंड बघा कसं उतरलंय मित्रांनो, चेहराच उतरलाय बिचाऱ्याचा.
चांगलं एन्जॉय झाला.
समीर भाऊला काय टेन्शन नाही, राकेश भाऊला काय टेन्शन नाही, मला काय टेन्शन नाही. पण आमचा मित्र मास्तर आमच्यासाठी आला, पण तो घरी शिव्या खाणार मित्रांनो, पण आमच्यासाठी आला. त्याला फक्त मैत्रीची शपथ दिली, बस डायरेक्ट गाडीत बसलाय. घरी शिव्या खाणार तो आता. <laughs> मास्तर विचार ना कॉफीचं काय झालंय.
आलेत वाटते.
भाऊ आली का आमची कॉफी? कसा आहे भाऊ आपला? त्याच्या घरनं फोनवर फोन आता ते, आणि तू गेम खेळतोय, तुला काय तर वाटायला पाहिजे राव राकेश भाऊ. हा
अहो, इथं लय वेळ गेला आता आपला.
हा ना, मी सांगतोय समीर भाऊला कॉफी प्यायची आणि हे प्यायचंय.
इथं इथं लय वेळ गेला, काहीच नाही.
काय कॉफी घरी जाऊन प्यायची ना तू कॉफी. अरे मास्तरच्या घरनं फोन आला ना, मास्तर वायबल होऊन जातो मित्रांनो जागेवर. बघा तोंड बघा मास्तर. हो परत फोन आलाय, परत फोन आलाय मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मास्तर. परत फोन आलाय काय काय
निकली आहे, निकली आहे, खाली निकली आहे. अरे निकली आहे, हाँ निकली है मैंने. हॅलो, निकली है मैंने.
हसू नका ग, बसा.
पराग है.
येडपटे जरा माझं नाव सांगतोय परागे म्हणून, माझं नाव कशाला सांगतो काय?
टू इलेवन our लिया.
ए माझं नाव कशाला सांगतो? मित्रा काय शॉर्ट झालाय माहिती का? इकडे बघ, याच्या घरनं फोन यायला लागलाय. यांनी सांगितलंय घराच्या खाली आहे, सोसायटीत खाली आहे म्हणून सांगितलंय. तू लवकर दे ना आम्हाला, जाऊन दे राव, आम्हाला जायला वीस मिनिटं लागणार पिंपरी चिंचवडला. समीर भाऊ तुला काय फोन येईना घरनं, त्याची काय कंडिशन आहे राव? ए बघ
नाही प्यायची कॉफी. चलो.
जाऊ का भाऊ आम्ही? खरं सांग, झालं असेल तर दे, नाही तर जाऊन दे. हे का आपलं आहे का? आली आली मास्तर, खुश का? उचल पटकन गाडी, मी चालवतो.
चला चला चला,
ऍक्सिलेटरवर उभा राहतो मी डायरेक्ट. आता फादरला पाठव लोकेशन लवकर.
एक घ्या, चला.
जाऊ का भाऊ? Good night. मित्रांनो मास्तरची पळापळ झालेली आहे भरपूर.
हो शेठ, चला.
मित्रांनो आम्हाला पहिलाच उशीर झालेला आहे आणि समीर भाऊ आणि राकेश भाऊ मुद्दामून रस्ता चुकवत आहे श्रेयसची मजा घेण्यासाठी. बिचारा आला आपल्या मैत्रीसाठी राव. समीर भाऊ राकेश भाऊ चुकीचं
घ्या सरळ.
अरे आणलं ना बरोबर
करताय ना तुम्ही.
माहिती आहे आता रस्ता.
असतं.
हम्म.
आता माहिती मित्रांनो, आलोय आम्ही बरोबर हायवेला आलोय.
गाडी पळवा शेठ,
मास्तरचं काय म्हणणं आहे? गाडी गाडी
गाडी पळवा. आज पहिल्यांदा म्हणतोय मी गाडी पळवा. मग एक शॉर्ट होतील नाही तर माझा.
अरे मी ते ऑटोने यायला वेळ लागला असं सांगायला सांगितलं की
काय झालंय?
नाही हो.
होणार.
नाही, तसं नाही चालत भाऊ. बाराचाच टायमिंग आहे घरी पोहोचायचा. तुम्ही दीड तास दोन तास वर चालवलंय राव तुम्ही त्याला. तो बसत नव्हता गाडीत, तो मैत्रीसाठी बसला.
अबे हे हॉटेल आहे.
अयो, पण आता फोन ठेवलेला आहे. आता राकेश भाऊ गाडी फास्ट चालव. आणि तू माझं नाव कशाला सांगतो रे? कोणाचं? राकेश भाऊ, समीर भाऊचं नाव सांगायचं ना, माझं नाव कशाला घेतो?
तोंडात तेच नाव आहे. ऐका ना, लगेच कळतं चौघ आहे आपण आणि रोहित भैया नसताना असलेला सारखा असतो.
उगाच. नाही, तू यांचं नाव घ्यायचं, समीर भाऊ आहे, राकेश भाऊ आहे, माझं नाव कशाला घेतो?
त्यांना कळतं लगेच हेच आहेत.
चौघ हेच आहेत.
पराग मांडल्यावर जरा म्हणतील की हा.
तर मित्रांनो, आता आलो आहे आपल्या सोसायटीमध्ये. तर लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र मित्रांनो.